श्री स्वामी समर्थ. तर सकाळ सकाळची माझी पूजा आवरलेली आहे. सगळ्यांच्या आग्रह खातर आता रोज vlog यायचा प्रयत्न करेन.
हे गरम मसाला गरमागरम बनवते का सगळं हे?
तुमच्यावरचा राग काढतीये.
मसाल्याचं नाव आहे गरम मसाला.
गरम मसाला नाही, थंड मसाला. अरे अच्छा, हे बघा, मी काल बी सुद्धा ठेवले होते मसाले भात करेन म्हणून. काय ते
आज काय डब्याला?
कुठे ठेवला आज kalejifry आहे.
म्हणजे
कुठे ठेवली kalejifry? कुठे गेली? मी कुठे ठेवली कलेजी?
फ्रीजरमध्ये ठेवले, फ्रीजरमध्ये.
अरे तुम्ही फ्रीजर फ्रीजरमध्ये ठेवली. मी फ्रीजमध्ये ठेवली होती ना. झालंय का तुम्हाला?
मी फ्रीजमध्ये ठेवले.
फ्रीजरमध्ये का ठेवले? आता आणलेली
किती पोरांचा डबा आहे आज?
दोन. सध्या कुठे डबे जास्त नाहीतच ना, मी घेणार पण नाही आता, माझ्याच्याने होत पण नाही, टायमिंग मॅच होईना.
आमची
काय हिला वास लागतो, बाकी कोणाला लागू नये तर मी बोलते.
ती बघा कश.
हे बघा,
अरे ड्रम तोडती का? ड्रम तोडती?
तर अशा रीतीने नॉनव्हेज कट करायला पण मी नवीन सुरी आणली, आणलेली नाहीये.
उठ.
झालं असं, आमच्या जाऊबाईंची सुरी माझ्याकडून खराब झाली होती, त्यांना नवीन द्यायला आणली ही, पण त्यांची अशी नव्हती म्हटल्या, त्यामुळे ती मी मैश ठेवली. आता ही नॉनव्हेज कट करायसाठी ठेवली. आता
आता त्याला काय कट करते? ते ऑलरेडी कलेज आहे, त्याला हातान बी कापू शकते की.
नो
हम्म?
तर हे दाखवू नका
हा. आता येते माझ्या अंगावरती. द्या तिला. हा, फ्रीजमधलं पाणी नाही प्यायचं डायरेक्ट.
म्हणून मी बॉटल ठेवत नाहीये.
हा,
तेव्हा त्यांनी नाही खाली कधीची,
तिला कलेजी नाही आवडत.
ते चिकन आवडतं.
दही काय करणार त्याच्यात? दही टाकणार आहेस का?
मॅरिनेट करणार आहे.
हम्म?
हां, ही चिकन कलेजीची रेसिपी शॉर्ट व्हिडिओवरती मी अपलोड करणार आहे, सगळ्यांनी जाऊन नक्की बघा, एकदम वेगळी असणार. आणि
तुला पण हे व्हिडिओ कशाला बनवते पूर्ण रेसिपीचा? शॉर्ट ठीक आहे ना? का तुझ्या डब्यावाल्यांना दाखवायचं असं का कसं किती स्वच्छता बाग बाळगते ते?
माझ्या डब्याची स्वच्छता असते म्हणूनच माझ्याकडे इतक्या लांबून डबे येतात. आणि आता मी बंद केले डबे. डबे म्हणजे काही बंद झाले नाही, मला जेव्हा नाही होत असं वाटलं त्यावेळेस मी बंद केले ना. नाही होत म्हणजे ह्या कामात मला ब्रेक मिळत नव्हता तेव्हा मी बंद केले. तेव्हा माझे डबे बंद झाले होते का? मला म्हणावं लागलं माझ्या डबेवाल्यांना, बास करा, बंद करूया डबे आता. ते माझं नशीब आहे, मला डबेवाले सगळे छान मिळाले. असे मिळाले होते का आतापर्यंत
नाही, ते परी बघ ना किती तळ तळमळते खाली.
चिकनसाठी ना?
हम्म, तिला काय माहिती.
तिला वास लागलाय पण तिला कळना झाले ते चिकन नाहीये म्हणून.
हे बघा कशी खालीच झोपलेली आहे.
तिला दिले छेद तरी खाईना झाले.
तिला चिकन नाही हे समजना.
हे साहेबांचं बघा. अंश काय करतोय? हा तरी झालं का सगळं लर्न? स्पेलिंग नक्की? वनची स्पेलिंग काय सांग.
O N E one T W O two
टूची? Three.
T H R double O नाही डबल ई थ्री.
गुड. याचं मॅग्नेट करून ठेव घेतले.
पप्पा
हो हो.
बोलला.
आता काय फोडणी देणार आहेस? म्हणजे फक्त भाजी बनवणार आहेस ना त्याची?
हा, भाकरी आणि भाजी बनवली.
कसली भाकरी बनवली?
ज्वारीची.
गुड.
हम्म.
तू काय लसूण काय सगळ्यात टाकायचं सोडू नकोस.
आवडता पदार्थ आहे तो माझा.
हां, झाली फायनली.
हम्म?
झाली का?
हम्म. मस्त असं मीठ घालायचं.
छान दिसते तर्री तर्री टाईप.
तुला परी हम्म काय पाहिजे? ही किचन ओट्यावर चढते बाई. एक कॅन मी माझ्याजवळ घेते, एक तुमच्याजवळ घ्या. रात्रीच्या साडेबारा वाजलेत आणि आम्ही पाणी घ्यायला आलोय. कधी येणार आहे आमच्या इकडं पाणी काय माहिती. ते तिथे ठेवा, मग मी पकडते. हा, आता मी तर चला आपण भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. हा, एक दिवस नसतं आणलं तर काय बिघडलं असतं?
वीस रुपयाचं आणि वीस रुपये चाळीस. तुला पाणी आणायला परवडत नाही इकडं. दहा वेळा सांगितलं तुला, घरात भरत जा तिथून.
नाहीच परवडत. हो का? हा ना. हा,
हा मग
कॅन पडते ते घरी जाऊन पिया. अ कॅन पडणार आहे हातात ना. घराजवळ जर पाणी भरलं ना तर दहा रुपयाला मिळतं आणि इकडं घ्यायला आले ना पाणी की मला दोघं जण वीस वीस रुपये असं चाळीस रुपयाचा फटका बसवतात, आहे ना? ते काय आहे, सोडा ना, बघा नाही तर ते काय वाटतंय. <laughs>